पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त करत पाकिस्तानच्या तोंडचं पाणी पळवलं. त्यानंतर पाकिस्ताननं भारतावर कित्येक ड्रोन हल्ले केले, मात्र त्यातील कित्येक ड्रोन हल्ले भारतीय लष्करानं आपल्या युद्ध कौशल्याच्या जोरावर परतवून लावले. हे हल्ले करत असताना पाकिस्ताननं पंजाबच्या अमृतसरमधील सुवर्ण मंदिरावर निशाणा साधला होता, पण भारताच्या हवाई दलानं पाकिस्तानचा तो हल्ला अचूक हेरला आणि देशावरचं एक खूप मोठं संकट टळलं. पाकिस्तानकडून गोल्डन टेम्पलवर होत असलेला हवाई हल्ला भारतीय हवाई दलानं कसा परतवून लावला, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. भारतानं 7 मेच्या रात्री ऑपरेशन सिंदूर राबवलं. त्या घटनेनंतर पाकिस्तानी सैन्याची पळता भुई थोडी झाली. पाकिस्तानी सैन्याला काहीही करून भारतानं केलेल्या हल्ल्याचा बदला घ्यायचा होता. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर नंतर लगेचच पाकिस्तानी सैन्यानं भारताच्या सीमावर्ती भागावर गोळीबार केला, तसंच भारतावर ड्रोन हल्ले करायला सुरुवात केली. हे ड्रोन हल्ले करत असताना पाकिस्ताननं भारतातील पंजाब राज्यावर लक्ष केंद्रित केलं होतं. त्यातूनच पंजाबमध्ये पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले करण्यात आले. या राज्यातील विविध शहरांवर मिसाईल डागले. त्याचप्रमाणे अमृतसर इथल्या गोल्डन टेम्पलवर पाकिस्ताननं निशाणा साधला होता. मात्र ऑपरेशन सिंदूर नंतर चवताळलेलं पाकिस्तानी सैन्य अमृतसरला टार्गेट करू शकतं याचा भारतीय सैन्य दलाला पूर्णपणे अंदाज होता. अशी माहिती होती की 15व्या इन्फेंट्री डिव्हिजनचे general commanding officer major Kartik Seshadri यांनी दिली. म्हणूनच पाकिस्ताननं हल्ला करण्यापूर्वीच भारतीय हवाई दलानं गोल्डन टेम्पलच्या भोवती एअर डिफेन्स कवच उभारलं, आधुनिक हत्यारं गोळा केली. त्यामुळे 7 मेच्या मध्यरात्री झालेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर जेव्हा 8 मेच्या मध्यरात्री पाकिस्ताननं सुवर्ण मंदिरावर ड्रोन आणि मिसाईलद्वारे हवाई हल्ले केले, तेव्हा बचावासाठी सज्ज असलेल्या भारतीय हवाई दलानं पाकिस्तानची मिसाईल्स हवेतच निकामी करून टाकले आणि पाकिस्तानचं गोल्डन टेम्पल उद्ध्वस्त करण्याचे नापाक मनसुबे भारतीय लष्कराने उधळून लावले. या एअर डिफेन्स गन्समुळे पाकिस्तान गोल्डन टेम्पलवर साधा एक ओरखडा देखील मारू शकला नाही. यातून पुन्हा एकदा संपूर्ण जगाला भारतीय हवाई दलाच्या संयमाची, प्रसंगावधानाची आणि युद्ध चातुर्याची जाणीव झाली. त्याचबरोबर मेजर कार्तिक सी शेषाद्री यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतानं पाकिस्तानच्या सैन्य दलाच्या मोहिमा अशा प्रकारे उधळून लावल्या आहेत की सध्या पाकिस्तानकडे भारतीय सैन्याचा सामना करण्याची क्षमता आणि धाडस अजिबातच शिल्लक नाहीये. त्यामुळे पाकिस्तान भारताला कोणत्याच प्रकारे टार्गेट करू शकत नाहीये. ही भारतीय सैन्य दलासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. तेव्हा भारतीय सैन्य दलाच्या या युद्ध कौशल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं काय आहेत, प्रतिक्रिया काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.